शिवसेना अंधेरी विधानसभेतील वार्ड शहात्तर मध्ये शाखा प्रमुख श्री राजीव गोपाळे यांच्या हस्ते आणि मनीष नायर अंधेरी विधानसभा संघटक, चंद्रवती मोरे अंधेरी विधानसभा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विभागातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्याचा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमात एक हजार विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात दिनेश टाके शाखा समन्वयक, शुभांगी मोरे महिला शाखा समन्वयक, अपर्णा पाटील महिला शाखा प्रमुख तसेच विभागातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही अंधेरी विधानसभेतील अ, वार्ड सेव्हन्टी सिक्स येथे राजीव गोपाळे जे शिवसेनेचे अ, शाखा प्रमुख आहेत, त्यांनी अंधेरी विधानसभेमध्ये अ, वह्या वाटपांचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की सर, थोडे कार्यक्रमाबद्दल माहिती देऊ शकता का?
सर, आम्ही गेल्या वर्षी पण हजार ते अकराशे वह्या वाटप केल्या होत्या आणि इथं सर्व स्लम एरिया आहे. तर आपले मुख्यमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने आमचे विधानसभा संघटक मनीष नायर साहेब, आमचे विभाग प्रमुख सन्माननीय विजय दिवार साहेब, विभाग संघटक विधानसभा प्रमुख अनिल माने साहेब, तसेच विधानसभा समन्वयक संतोष गिरी साहेब आणि माझे जे सहकारी आहेत, आमच्या शाखा संघटिका शुभांगी मोरे आहेत, आमच्या शा महिला शाखा प्रमुख अपर्णाताई पाटील आहे, आमचे युवाच्या स्वाती कांबळे आहेत, माझे सहकारी शाखा समन्वयक दिनेश डाके साहेब आहेत. गेल्या वर्षी पण आम्ही कारण हा स्लम एरिया आहे, इथे परिस्थिती एवढी खास नाहीये, तर आपल्या वतीने खारुताईचा वाटा उचलून आपल्या ह्या समस्त गरीब विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना मदत व्हावी हीच इच्छा आहे. आम्ही साहेबांच्या वाढदिवसाच्या वेळेस सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यावेळेस आम्ही वृद्ध महिलांना साड्या वाटप केले होते आणि ज्यावेळेस आमची शाखा सुरुवात झाली त्यावेळेस आम्ही हजार ते दीड हजार ब्लँकेट गरजू लोकांना वाटप केले होते.
अ, सर, तसेच जर आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, तर त्यावर आपण कशा प्रकारे काम करत आहात ते सांगू शकता?
हो, माझी शाखा समन्वयक शुभांगी मोरे, स्वाती आमची स्वाती कांबळे, आमचे शाखा समन्वयक दिनेश डाके साहेब, स्वतः मी आणि आमच्या महिला शाखा प्रमुख अपर्णाताई पाटील हे आम्ही इथे बॅनर लावलेला आहे आणि प्रत्येक दिवशी सात ते साडेनऊ वाजेपर्यंत सायंकाळी हा उपक्रम मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा राबवत आहे.
ओके, धन्यवाद साहेब. आपण पाहत होतो राजीव गोपाळे जे इकडचे शाखा प्रमुख आहे, त्यांनी आपल्या विभागामध्ये होत असलेल्या लाडकी बहीण योजना किंवा विद्यार्थ्यांना वही वाटप होत आहे याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. अ, Mumbai Cha Wagh अंधेरी, कॅमेरामॅन जितू कुमार सोबत मी अशोक.